नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, भुंगा कधी मैदानात दिसणार हे सगळ्यांना लागलेला आहे किंवा सगळ्यांच्या मनातनं निघालेला हा प्रश्न आज मी तुमच्यासमोर सांगणार आहे. तर नक्कीच भुंगा कधी दिसणार आहे मैदानात? काल झालेल्या बिनजोडमध्ये भुंगा आपल्याला पळताना दिसला. तर भुंगासोबत होता घोटचा सर्जा. कारण ही दोन ही टॉपची नंदी जे आहेत हे काही दिवसांपूर्वी दुखापतग्रस्त असल्यामुळे दोन्ही नंदी आपल्याला मैदानामध्ये दिसून येत नव्हते. तर मित्रांनो, नक्कीच आपल्याला मोठ्या मैदानामध्ये हे दोन्ही नंदी पळताना आता दिसणार आहेत. आणि ते पण भुंगाचे मालक हे मिलिंद शेठ यांनी कालच्या मुलाखतीत जे सांगितलं त्यावरनं तर असं कळून येते आहे की नक्कीच हे दोन नंदी आता काळ गाजवणार, आता मैदान गाजवणार, नक्कीच गुलालात राहणार अशी त्यांची तयारी देखील झालेली आहे. तर ही आगामी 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 काळात ही जोड आपल्याला दिसणार का नाही आणि भुंगा आणि तेजा ही जोडी पण आपल्याला दिसणार. विठ्ठल नानांच्या तेजासोबत भुंगा पळताना आपल्याला दिसेल. आणि मित्रांनो, घोटचा सर्जा आणि बकासूर ही जोडी देखील आपल्याला पळताना दिसणार आहे. ही जोडीचं नाव ऐकलं की कोणी गाड्या झोपायचंच नाही असं म्हटलं जातं, कारण की ही जोडी मोठा लक्ष आणि छोटा लक्ष्या यांच्यासारखीच ही जोडी आता काळ गाजवत आली आहे. आता मागच्या मैदानामध्ये बघितलं तुम्ही तर नक्कीच पुढे पण पुढे देखील ते काळ गाजवेल, तर आपल्याला बघायला आनंद होईल. आता नक्कीच कोणत्या मैदानामध्ये येणार तरी एक तारखेच्या मैदानामध्ये ह्या जोड्या आपल्याला पळताना दिसणार आहेत. तर त्याबद्दलचे मी पहिरेची व्हिडिओ नक्कीच टाकीन, त्याआधीच व्हिडिओला सबस्क्राईब करा. धन्यवाद.